दशमीच्या दिवशी पांडुरंग परमात्मा जगद्गुरु संत तुकोबाराय यांच्याकडे आले. गरुडावर बसलेला आलेला परमात्मा आणि परमवैष्णवांच्या पताकांचे भार इंद्रायणीच्या पलीकडे परमात्मा मुक्कामाला आहे. तुकोबारायांना निवेदन करायला लागले, आलं तुकोबा तुम्हाला घेण्याकरता. आनंदी आनंद सगळीकडे झाला. दशमीला परमात्मा थांबले. एकादशीचा उपवास आणि द्वादशीला पारणं सोडल्यानंतर चालण्याची विनंती करायला लागले. परंतु होळीसारखा सण पुढे आहे, मी एकट्याने येण्यापेक्षा अनेकांना मी माझ्यासोबत घेऊन चालेल. गावकऱ्यांना निवेदन करायला लागले, चला बरं का. सगळेच म्हणायला लागले, आम्हाला सध्या तरी येणं शक्य नाही. होळीचा सण आटोपला, रंग खेळण्याचा दिवस प्रतिपदेचा आटोपला आणि बीजेचा पवित्र पावन पर्वकाल आला. ज्या पर्वकालावर परमेश्वर स्वतः घेण्याकरता आलेले आहेत. सुंदर विमान आलेलं आहे. विमानात बसून परमेश्वराच्या सोबत जाण्याची तयारी आहे. बोलोबा आणि कनकाई यांचे लाडके सुपुत्र, तद्वतच अनेक वारकऱ्यांच्या सानिध्यामध्ये परंपरेनं लाभलेल्या वारकरी संप्रदायाचा वारसा घेतलेले तुकोबाराया जाण्यासाठी तयार झाले. दिंडी सज्ज झाली आणि सज्ज झालेली दिंडीच्या घोषात पांडुरंग परमात्मा आणि सगळे वारकरी ज्या ठिकाणून प्रयाण झालं त्या स्थळाकडे जाण्यासाठी निघाले. धीरे धीरे त्या स्थळावरती पोहोचले. गरुडावरती स्वार झाले परमात्मा आणि सोबत आहेत तुकोबाराया. तुकोबाराया सगळ्यांना निवेदन करायला लागले, चला बरं का, सोबत चला, निघू आपण. रामेश्वर भट्टांनी सुंदर वर्णन केलं यावेळीच. म्हणे रामेश्वर भट्ट सकळा पुसोणी, म्हणे रामेश्वर भट्ट सकळा पुसोणी, गेला तो विमानी बैसोनिया, गेला तो विमानी बैसोनिया, विमानात बसून गेलेले आहे. विमानारूढ झाले तुकोबाराया. चला बरं का सगळे, गजर झाला जोरात. पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकारामजी महाराज की जय. शेवटच्या टोकाला विमान उडान करत असताना तुकोबारायांनी आपला फेटा सोडला आणि खाली टाकला. अहो याला तरी धरून माझ्यापर्यंत या, विमानात मी घ्यायला तयार आहे. पण कोणाची इच्छा तयार नाही, जाण्याची नाही. त्या ठिकाणचा वृक्ष आजही एकदम फडफडतो, 12 वाजल्यानंतर फडफडतो आणि तुकोबारायांनी सदैव वैकुंठ गमन केलं याची साक्ष तो वृक्ष आजही देतो. काय चमत्कार आहे. माऊलीच्या दिंडीला प्रस्थान त्यावेळेला होते ज्यावेळेला सिद्धेश्वराचा कळस आणि माऊलीच्या समाधीचा कळस एकदम स्वतःहून स्वेच्छेने हालतो. ज्यावेळेला कळस हालतो त्यावेळेला जाण्याकरता तयार झाल्यात माऊली हे वारकरी सुनिश्चित करून दिंडीचं प्रस्थान करतात आणि तुकोबारायच्या सदैव वैकुंठ गमनाची पुष्टी तो वृक्ष करतो. ज्यावेळेला सोसाट्याचा वारा सुटतो, सळसळलेली पानं वारकऱ्यांना दिसतात आणि आता विमानाने भरारी घेतली हे वारकरी ठरवतात आणि तुकोबाराच्या वैकुंठ गमनाचा सोहळा संपन्न करतात. विज्ञानाकरता आजही हा अलौकिक चमत्कार आहे. तुकोबाराया सदैव वैकुंठ गमन करून गेले, पांडुरंगासोबत सहगमन केलेलं आहे. पण पांडुरंग परमात्मा यांच्या सानिध्यामध्ये गेलेले तुकोबाराया अनेकदा या भूतलावर काहीच दिवसानंतर आले. याच्या अनेक अनेक कथा आपल्याला मराठी संत साहित्यामध्ये ऐकायला मिळतात. त्यात सगळ्यात पहिला प्रसंग भागीरथाबाईचा आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची लाडकी लेक भागीरथा सदैव वैकुंठ गमन करण्याच्या आधी शेवळ्या करत बसलेली आहे स्वतःच्या घरी. तुकोबाराया आले आणि त्यावेळेला वडिलांना निवेदन करते, बाबा शेवळ्या खाऊन जायचं बरं का. पण शेवळ्या न खाताना वैकुंठ गमन करून निघालेले तुकोबाराया आता मात्र भागीरथा पांडुरंगाचा धावा करायला लागली, पांडुरंगासोबत झगडा करायला लागली. देवा तुला एवढी काय उणीव येऊन पडलेली होती, माझ्या बाबांनाच तू का नेलं परमेश्वरा. आणि या पद्धतीने ज्या वेळेला धावा करायला लागली बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा. भागीरथी करी धावा, भागीरथी करी धावा, भागीरथी करी धावा, भागीरथी करी धावा. बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा. कोणत्या गावाला गेले असतील बाबा? धावा करायला लागली आणि धावा तुकोबारायचा केल्यानंतर प्रत्यक्ष तुकोबाराया विमानारूढ होऊन भागीरथाबाईकडे शेवळ्याचं जेवण स्वीकार करण्याकरता आले. शेवळ्या तयार झाल्यात, पण शेवळ्यामध्ये घालण्याकरता दूध मात्र उपलब्ध नाही. गावात कुठेच दूध नाही. त्यावेळेला दुधासाठी भांडा हातात घेतलेले तुकोबाराया मंदिरात आले, ज्या ठिकाणी सांब सदाशिवाचा नंदी त्यांच्या पुढे विराजमान आहे. हरेश्वर त्यांचं नाव. हरेश्वराचा नंदी पुढे उभा आहे. हरेश्वराचं पूजन केलं, नंद्याचं पूजन केलं, हातात दुधाचं भांड घेतलं आणि स्वतः गाय दोहावी तसा नंदी दोहला. वास्तविक पाहता ती मूर्ती, पण चैतन्य त्यात संसरलं आणि नंदीच्या स्तनातून बर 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 दूध काढून दुधाचं भांड भरलं. भागीरथाबाईकडे गेले. हरेश्वराती पूजिले, दूध नंदीचे काढले. दूध नंदीचं काढलेलं आहे. शेवळ्यात दूध घातलं, भागीरथाकडे जेवण केलं, भागीरथीचा पुन्हा निरोप घेतला, निघून गेले. तदनंतर पुनश्च निळूबारायाच्या करता यावं लागलं. निळूबारायाच्या मनामध्ये भाव आहे, मी जरी वर्णाश्रमाने ब्राह्मण असलो तरी मला अनुग्रह तुकोबारायांकडून अपेक्षित आहे. तुकोबारायाचा अधिकार मोठा आहे. तुकोबाराया आणि ब्रह्म, तुकोबाराया आणि साक्षात विष्णू हे एकरूप असल्यामुळे अनुग्रह मला त्यांच्याकडून अपेक्षित आहे. तुकोबारायांनी अनुग्रहित करण्याचं वचन तर मला दिलं, पण मला अनुग्रह द्यायच्या आतच ते निघून गेले. बस निळूबाराया देहूला आले, निश्चक्र बसले, मांडलं देवाकरता त्यांनी दारुण असं उपोषण. आणि उपोषण मांडल्यानंतर पंढरीश पांडुरंग परमात्मा स्वतः निळूबाराया करता आले. निळूबाराया डोळे उघडायला तयार नाही.
प्रल्हादा रक्षाया दैत्याशी दंडाया, स्तंभी प्रगटले नारायण, तैसे मज लागी नाही बा संकट, तरी का फुकट श्रम केला. देवा, प्रल्हादासारखं माझ्यावरती संकट नाही. स्तंभ फोडून प्रगट व्हावं, हिरण्यकशिपूचा नाश करून प्रल्हादाचा उद्धार करावा, आश्रय द्यावा, तेवढं संकट नाही देवा माझ्यावरती. आणि मी बोलावलंच नाही तर तुम्ही या ठिकाणी आलात कसा? तुका निळा म्हणे आम्ही न ओळखोची देवा, तुकयाचा धावा करत असो. आम्ही धावा तुकोबरायचा करायला लागलो, देवा तुमचा धावा आम्ही करत नाही. कशा करता विनाकारण श्रम केला? आम्हाला अपेक्षा आहे तुकोबरायची. आणि नाईलाज झाला. 43व्या दिवशी प्रत्यक्ष तुकोबाराय आले, निळोबारायांना अनुग्रहित केलं. तत्पश्चात संताजी महाराज जगनाडे यांच्याकरता आले. अनेक अनेक प्रसंग आहे की त्या प्रसंगाला तुकोबारायांनी आपली हाजरी लावली आणि सदैव वैकुंठ गमन करून गेल्यानंतर बऱ्याच वेळेला लाडक्या भक्तांना, लाडक्या लेकीला दर्शन देण्याकरता अनुग्रहित करून मार्गदर्शन करत निळोबारायच्या उद्धाराकरता तुकोबाराया भूतलावरती आले. आणि असा अलौकिक ज्या वेळेला पुरुषार्थ तुकोबारायचा बघितला त्यावेळेला तुकोबारायांचा हा पुरुषार्थ पाहताना त्याच्या नावाचा अलौकिक गौरव रामेश्वर शास्त्री भट्टांनी केला. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ. अलौकिक पुरुषार्थ तुकोबारायांनी केला. त्यांच्या पुरुषार्थाच्या पुष्टीकरता त्यांच्या जीवनातला एक अलौकिक प्रसंग यावेळेला त्यांनी निवेदन केला. तो असा, तुकोबाराया यांचे लाडके शिष्य संताजी महाराज आहेत आणि संताजी महाराजांच्या हातून यांनी काव्य निवेदन करावं, संताजी महाराजांनी हस्तलिखित अभंगवाणी लिहावी. एकही वर्ग न शिकलेला पण तुकोबारायाच्या परमकृपेला पात्र झालेला संताजी अस्खलित अक्षर विद्येमध्ये निष्णात झालेले, गाथा लिहून पूर्ण झाली. पण या गाथेचं अलौकिक महत्व जगाला पटावं याच्याकरता कदाचित देवाला ही लीला करून घ्यायची असेल असंच यामागचं बाकीत वाटते. कदाचित ही परीक्षा गाथेची झाली नसती तर गाथेची उंची, गाथेचा अलौकिकपणा, तुकोबारायच्या अभंगाचा पुरुषार्थ जगाला कळला नसता.
फार मोठा दगड आणि त्याला ही अभंगाची हस्तलिखित गाथा बांधलेली इंद्रायणीच्या डोहात बुडवलेली आहे. तिकडे तिकडे आता लोकचेष्टेचा विषय तुकोबाराया झाले. देवना संसार तुका दोहीकडे चोर, देवना संसार, देवना संसार तुका दोहीकडे चोर, तुका दोहीकडे चोर, देवना संसार, देवना संसार. तुकोबारायला इकडे देवही मिळाला नाही देवदेव करताना, आणि संसार मातीत गेला. दोन्हीकडे तुकोबाराय नाडल्या गेले. लोकांमध्ये हाच चर्चेचा संभ्रम झाला. पण 5 दिवस असे झालेले आहेत. त्यानंतर तुळशी वृंदावनाजवळ बसलेले तुकोबाराया पांडुरंगाचा धावा करायला लागले. प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा 13 दिवस, आधीचे 5 आणि नंतरचे 13, 18 दिवस पर्यंत आपल्या पितांबरामध्ये तुकोबारायाच्या गाथा घेतल्या आणि कोरडेच्या कोरड्याच तशाच्या तशा ठेवल्या. 13 दिवस निश्चक्र आरंभ केलेले तुकोबाराया पांडुरंग परमात्मा स्वप्रदृष्टांत देऊन आले. अरे तुकोबा, तुमच्या गाथा तरंगायला लागल्या, गाथेच्या संगतीमध्ये दगड तरंगला, दिंडी सहित गेले. पाहतात तर पांडुरंग परमात्मा आपल्या हाताने बांधलेल्या गाथा अभंगाच्या वह्या तुकोबारायाच्या हातात कोरड्याच्या कोरड्या देतात. जळी दगडा सहित वह्या तारिल्या जैशा लाया. अलौकिक हा पुरुषार्थ त्यांचा. आणि रामेश्वर शास्त्री भट्ट आता निवेदन करायला लागले, ज्यांच्या वह्या कोरड्या मिळाव्या, ज्यांनी अलौकिक असा पुरुषार्थ करावा, त्या तुकोबारायाच्या बद्दल मी अभिप्राय देऊ काय? मला तर असं वाटतं प्रत्यक्ष परमात्मा आणि तुकोबाराया दिसण्याकरता दोन असले तरी दोघही अभिन्न आहेत, दोघही एक आहे. आणि तुकाराम आणि साक्षात ब्रह्म हे दोन नसून एक असल्यामुळे मला आता याच्यात भिन्नता दिसत नाही. जो कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तीचा अलौकिक पुरुषार्थ देवात आहे, तोच पुरुषार्थ तुकोबारायामध्ये आहे. आणि असे तुकोबाराया आज बीजेच्या निमित्ताने त्यांचं चिंतन करण्याचा आपल्याला योग आला. आज त्या तुकोबारायाचं चिंतन करत करत आपणही परमेश्वराला निवेदन करूया, ज्या तुकोबारायाच्या चिंतनाने काळ परत जातो, हा ज्यांच्या नावाचा अलौकिक पुरुषार्थ आहे, त्या तुकोबारायाचं चिंतन करत करत कोरोनासारखी महामारी ज्याच्यामुळे आपल्याला आज आपल्या घरूनच तुकोबारायाचं चिंतन करण्याची पाळी आलेली आहे, तीर्थक्षेत्र किंवा देवालयात जाता येत नाही, ही सेवा, ही शब्द सुमन त्यांच्या चरणी समर्पित करत तुकोबारायांना निवेदन करूया. कोरोनामुक्त सर्व जगाला करत करत सुख शांती आणि समाधान देत पूर्वस्थितीत आमचा परमार्थ आणि व्यवहार करण्याची आम्हाला शक्ती त्यांनी द्यावी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकारामजी महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर.
तुकाराम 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 हा तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.